शेतकरी वाढत्या तापमानापासून आपल्या शेतातील पीक सिंचनाने वाचविण्याकरिता थेंब थेंब सदुपयोगी लावत असताना मस्तवाल शहानूर लघु पाटबंधारे विभागाचे अभियंत्यांच्या बेजबाबदारीमुळे लाखो पाणी सिंचनाऐवजी मार्गांवरून पथ्रोटच्या नाल्यात वाहत असल्याने पाण्याचा अपव्यय होत असल्याचे दिसून येते. शहानूर प्रकल्पातून पथ्रोटसह अंजनगाव तालुक्यातील शेतीच्या सिंचनाकरिता होत असलेल्या कालव्यांची थातुरमातुर साफसफाई केल्याने नियोजित पातळीपेक्षा जास्त पाणी सोडल्याने पथ्रोटकडे येणारा डावा कालवा तुंबल्याने लाखो पाणी गावातील गोठाणबुवापर्यंत पोहोचल्याने भुलेश्वरकडे जाणारा मार्ग जलमय होऊन मंदिरालगत पाण्याचे तळे साचल्याची घटना घडली. पथ्रोट शेतशिवारातून थापेरा शेतशिवारातून पथ्रोट, शिदी, जवलापूर, बोराडा शिवाराकडे जाणारा डावा कालवा नियोजित पातळीपेक्षा जास्त पाणी सोडल्याने स्थानिक स्मशानभूमी नजीक असलेला चिठोरे यांच्या शेताजवळ कालव्यांच्या काठांवर असलेल्या सागरगोट्यांचा झुडपास कचरा अडकल्याने पाणी कालव्यांच्या बाहेर वाहत गावातील नाल्यात लाखो पाणी विनाकारण वाया गेले. पथ्रोटकडून भुलेश्वरकडे जाणाऱ्या वाहनचालकासह शेतमजूर ग्रामस्थांना पाण्यातून ये-जा करावी लागत आहे. रखरखत्या उन्हात शेतकरी शेतातील संत्रा बाग, नुकतीच लागवण झालेल्या वांगी पिकासह भाजीपाला पिकांना ओलीत करत असताना पाहिजे त्या प्रमाणात सिंचन करू शकले नसल्याची खंत व्यक्त करीत आहे. नित्यनियमाने कालव्याची साफसफाई कागदपत्रे दाखवून मुद्देमाल लुटणारे अभियंता यांना विचारणा केली असता गजानन चऱ्हाटे नामक अभियंता पत्रकारांना मी मोजत नसून तुम्हाला काय रंगवायचे आहे ते लिहा, माझे कुणीच वाकडे करू शकत नाही असे मत्सवाल उत्तर देऊन पत्रकारांना पाहून घेण्याची धमकी व शिवीगाळ केली. या उत्तरांवरून प्रतिनिधीने खोलात चौकशी केली असता सदरहू अभियंता सेवानिवृत्त होऊनही जलसंपदा राज्यमंत्रींच्या अतिनिकटवर्तीय गोटावळ्यातील असल्याने संबंधित विभागाचा प्रभार त्यांच्या खांद्यांवर असल्याची माहिती मिळाली. नियमानुसार कालव्यातून पाणी सोडले असता सोबत देखरेख करणारा कर्मचारी असणे बंधनकारक असल्यावरही दुर्लक्ष का असा प्रश्न अनुत्तरित राहतो. चौकीदारासह इतर कर्मचारी व अभियंते रोजंदारी मजुरांवर काम सोपवून उंटावरून शेळ्या हाकलत आहेत. कालव्यांची प्रत्यक्ष पाहणी केल्यास जागोजागी कालव्यात झुडपे वाढली असल्याचे दिसते. तरी पाटबंधारे विभागाच्या मत्सवाल अधिकारी साफसफाईची लाखो रुपयाची देयके काढून शासनास चुना लावत आहे. बेजबाबदार अभियंत्यांवर कारवाई करून शेतकऱ्यांना सिंचनाकरिता व्यवस्थित पाणी पोहोचवण्याची मागणी शेतकरी करीत आहे. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, पथ्रोट.